उपवराचा शोध घेऊन लग्नासाठी मुली दाखवून त्यांना 2 ते 5 लाख रुपये घेऊन लग्न लावून देण्याचा जणू विवाह सोहळ्याचा बाजार मांडला जात होता. विवाहानंतर घरातील वऱ्हाडी मंडळी झोपलेले असताना नववधू रोख रक्कम आणि दागिने घेऊन पसार होत होती. अशा आंतरराज्य महिलांच्या टोळीला पोलिसांनी जेरबंद केले आहे. एरंडोल तालुक्यातील कासोदा पोलीस स्टेशन परिसर तसेच जिल्ह्यात उपवर लग्नाच्या वयात असणाऱ्या गरजू व्यक्तींना हेरून त्यांच्याशी मध्यस्थांमार्फत संपर्क करून लग्नासाठी मुली दाखवल्या जात होत्या. त्यानंतर 2 ते 5 लाख रुपयेपर्यंत पैसे घेऊन त्यांच्याशी लग्न लावून दिले जात होते. मात्र नववधू विवाह झाल्यानंतर काही दिवस खोटा संसार करतात व विश्वास संपादन करून घरातून रोख रक्कम व सोन्याचे दागिने घेऊन पसार होतात. अशी आंतरराज्य महिलांची टोळी जिल्ह्यात सक्रिय असल्याचे बातमीदारांमार्फत गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती.